अरे याचा व्हिडिओ कॉल का आलाय मला आता? हाय, काय करतोय? अरे हळू बोल हळू बोल, घरात आहे माझा नवरा. आणि आता का व्हिडिओ कॉल केलायस मला तू? कशी दिसते मी सांग, छान दिसते का नाही? बघ तू दिलेली साडी घातली मी आज. <laughs> जेवला का? नाही जेवणा लवकर.
काय ग? कोण आहे?
आओ मित्र आहे.
अच्छा, कॉलेजचं आहे का?
हा. हा कॉलेजच आहे.
व्हिडिओ कॉल कशाला केला तिने मग?
आता लय दिवसातून मग केला, त्याला बघू वाटलं ना मला. आता फ्रेंड मध्ये चालतच ना असं.
तुला बघू वाटलं का नेमकं त्याला बघू वाटलं?
त्याला बघू वाटलं मला.
हा.
हा. जेवले तुम्ही?
हा, मी जेवलो.
इतक्या लवकर?
मग आता मला काय टाइम लागतोय? मला कधी विचारलं नाही.
काय?
भूक लागली का तुम्हाला, जेवले का? त्याच संग लगेच जेवला का तू? एवढं प्रेमाने काय गरज आहे बोलायची बरं?
अहो पण आता बोलले त्यात काय एवढं, मग काय विचारणार आहे आता? मित्राशी जेवला का, खावला का, पिवला का, तेच विचारणार ना माणूस.
अगं पण लग्नाच्या आधी वेगळी गोष्ट असती, लग्न झाल्यावर कशाला बोलायचा विषय सोडून द्यायचा मित्रांचा.
तुम्ही पण त्याच टाईपचे आहेत ना?
मी कधी कोणत्या मैत्रिणीसोबत बोलतो का?
मैत्रिणीशी नाही बोलत, पण आता ते विचार नका हो, जुने विचार नका डोक्यात आणत जाऊ. नवीन काळ चालू आहे, नवीन काळावानी राहायचं माणसाने कधी पण.
बरं ठीक आहे, पण जास्त नको बोलत जाऊ. हा
हा हा ठीक आहे. जेवले का तुम्ही?
हा.
ठीक आहे मग मी जेवते, बसा तुम्ही.
सारखे फोन चालू असते ते याचा आणि त्याचा, काय कशाला मित्र लागत आहेत काय माहिती. घरात लक्ष नाही द्यायचं आणि बसायचं व्हिडिओ कॉलवर बोलत. पोराला आकली नाही, त्या कशाला फोन करावं, लग्न झालंय आता पोरीचं. जाऊ द्या, मित्राच असेल.
चल बाई, भात तर झालाय. अरे देवा, आता ह्यांचा का कॉल आलाय मला? हॅलो, हा बोला की. काय नाही, बसलीये तुमची वाट बघत. तुम्ही कॉलच नाही केला ना मला. तुम्ही ना खरंच लय आगाव आहेत बरं का. तुम्हाला ना माझी बिलकुल आठवण येत नाही, तुम्हाला ना माझं काहीच घेणं देणं नाहीये. फक्त म्हणायला गर्लफ्रेंड आहे हाय कडे, कधी तिच्याकडे बघायचं नाही काय नाही, हा ना?
बर जाऊन द्या. काय नाही, जेवण बनवतीये. काय नाही, नवरा बसलाय माझा बाहेर. आणि हो, ह्या टायमाला का बरं मला कॉल केलाय? माहिती ना नवरा असतो माझा. नका करत जाऊ मला अशा टायमाला कॉल. तुम्हाला माहिती ना त्याला किती मला भाषण ठोकावं लागतं. एक तर तुम्हाला माहिती माझा किती जीव आहे तुमच्यावर. <laughs> खरंच खूप जीव आहे माझा बरं का. लय आवडतं मला तुम्ही.
कोण आहे?
अहो तुम्ही?
कोणासोबत बोलती तू? हा?
अहो मैत्रीण आहे.
काना मागा टाकीन एक. सगळं बोलणं ऐकलंय मी. काय म्हणत होती तू? हा?
काय म्हंटले मी?
लय जीव आहे माझा. हा, नवरा असतो घरी, फोन नका करीत जाऊ.
हा मग.
हा, काय चालू आहे तुझं? हं? कोण आहे, कोण आहे हो?
ओ, मला हात नका लावू तुम्ही, समजलं ना?
हात नका लावू, या बघ.
मी तुम्हाला एकदा सांगितलं ना मैत्रीण आहे माझी म्हणून, आणि चार वेळा काय माझ्याकडे लक्ष देऊन असता?
थांब, मैत्रिणी ना, एक मिनिट
आणा इकडे फोन. एक मिनिट द्या माझा फोन.
थांब, शांत बस.
तुम्हाला काय गरज आहे माझ्या पर्सनल गोष्टी नाही करायचं?
हॅलो,
हा बोला.
कोण आहे?
मी विशाल.
विशाल कोण?
विशाल चौधरी.
फोन कशाला करता तुम्ही माझ्या बायकोला?
आम्ही मित्र आहेत ना.
मित्र आहे का काय दुसरं काही चालू आहे?
नाही नाही, आम्ही खूप क्लोज फ्रेंड आहे.
असं का?
हो हो.
ठेवा फोन तुम्ही, फोन ठेवा.
द्या ना तिच्याकडे, तिच्याकडे द्या. अहो द्या ना.
तू म्हणली होती ना मैत्रीण आहे, हं? तुझ्या मैत्रिणीचा माणसासारखा आवाज आहे काय? होय ग?
तिच्या भावने वगैरे उचलला असेल ना फोन.
हे बघ ऐक, खोटं बोलून काही फायदा नाहीये. मी सगळं ऐकलेलं आहे. मी तुझ्या पाठीमागं बसलो होतो. हा,
एक मिनिट, पण तुम्हाला आहे ना माझ्या पर्सनल गोष्टींमध्ये लक्ष द्यायला कोणी हक्क दिला? हा हा मग
पर्सनल? अगं तू सरळ सरळ मला धोका देतीये, फसवतीये तू मला.
हे बघा, मी काय तुम्हाला फसवत बिसवत नाहीये, माझे मित्र आहेत.
कधीपासून चालू आहे असं?
काय कधीपासून चालू आहे?
हा,
माझ्या लग्नाच्या आधीपासून चालू आहे सगळं.
असं का?
हा
आणि मला इतके दिवस खोटं बोलली तू, मैत्रिणी सोबत बोलते म्हणी. हा, कायम तुझे व्हिडिओ कॉल चालू असतात. आज मी सगळं ऐकलेलं आहे कानाने.
मग काय केलं? काय केलं आता? आणि मी काय करू आता तुम्ही ऐकलंय तर?
अगं पण कशाला वागती तू असं? तुला शोभतं का? अगं लग्न झालंय आपलं आता पूर्वा. हे बघ, लग्नाच्या आधीचा वेगळा विषय असतो. आता तू हे बघ, कोणाला फोन वगैरे करत जाऊ नको बरं का, मला त्रास होतोय.
त्रास होतोय? मग तुमच्या त्रासाचं मी काय करू? हे बघा, मला ना तुमच्याशी काय बोलायची बिलायची इच्छा नाहीये. आणि हे बघा, माझं बाहेर आहे.
काय चाललंय गोंधळ?
अगं पण
कसला गोंधळ आहे? आणि काय बोलताय काय पोरीला माझ्या?
म्हटलं जरा तिला भेटून यावं तर तिचे इथे हे हाल चालू आहेत का?
बरं झालं तुम्ही आल्या.
आला म्हणजे?
हे बघा.
आई बघ ना ग, मला काही पण बोलता येते. तू कसं माझ्या यांच्यासोबत लग्न लावून दिलंय? तुला पण माहितीये ना लग्नाच्या आधी माझे किती मित्र मैत्रिणी होते.
पण झालं काय? काय झालंय?
हे बघा, तुमच्या पोरीचं काहीतरी चालू आहे.
हम्म.
ती कोणासोबत तरी बोलत होती, मी सगळं ऐकलंय कानाने. ती काय म्हणत होती, हे बघा माझा खूप जीव आहे तुमच्यात, तुम्ही असं फोन नका करीत जाऊ, माझा नवरा घरी असतो. अहो ती धोका देते मला.
मग काय झालं त्याच्यामध्ये? तिचा मित्र वगैरे असेल एखादा, त्याच्यामध्ये तुम्ही वाईट का विचार करता? माझी पोरगी तशी नाहीये, समजलं ना?
अहो मित्र नाहीये, बॉयफ्रेंड आहे, बॉयफ्रेंड. मी सगळं ऐकलंय.
तुमच्या डोक्यामध्ये काय भुसा भरला का मला समजत नाही, समजलं ना?
अगं आई, पण तुला माहितीये माझा फोन हातातून हिसकून घेतला, मला किती जोरात लागलं तुला माहितीये का? ह्यांना काय गरज आहे माझ्या पर्सनल गोष्टीमध्ये लक्ष द्यायचं?
आणि तिला उद्या जर काही कमी जास्त झालं असतं तर? हा,
अहो पण तिनं असं कशाला करावं लफडं, आता लग्न झालंय.
हे बघा जाऊ बाबा, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, माझी पोरगी चांगली आहे, संस्कृती आहे, समजलं ना तिला? त्यामुळे तुम्ही आहे ना तिच्या असे आरोप नाही करू शकत. जरा तोंड सांभाळून तिच्याशी बोलत राहा तुम्ही.
मला ती काय म्हंटली, आता मैत्रिणी सोबत बोलते, मी फोन लावून बघितला, माणसाचा आवाज आलाय.
हा मग काय झालं, माणसाचं केलं किंवा मैत्रिणीला केलं, काय फरक पडला? तुम्ही त्या
म्हणजे तुम्हाला काय फरक नाही पडत? अहो सरळ सरळ लफडं करते ती दुसऱ्या सोबत लफडं.
अहो हे बघा, तिने जर लफडं केलं असतं ना तर ती तुमच्यापाशी नसते, ही गोष्ट ध्यानात ठेवा, समजलं ना? उगाच काही पण तुम्ही संशय घेता माझ्या मुलीवर. हा,
नाही तर काय?
हे बघ, मला सगळं समजलेलं आहे, तू असं वागू नको प्लीज. तुला शेवटचं सांगतोय, एवढ्या वेळेस मी तुला माफ केलं.
माफ करतो म्हणजे काय? मी काय केलेलंच नाहीये.
तिने चुकीच नाही केली, तिने चुकीच नाही.
माफी का मागू मी तुमची? मी तुम्हाला माफी मागितली का? माफ करायला निघाले मला?
म्हणजे तुला जे करायचं ते तू करणार आहे का? तुला करायचंच आहे का लफडं? माझी मला धोका द्यायचाच आहे का?
अहो प्रश्न धोक्याचा नाहीये, तुम्ही उगाच डोक्यामध्ये राग घालू नका, तसं काहीच नाही तिचं. मी तिला समजावून सांगते, तुम्ही आता जा, तुम्ही आता जा. आणि तू
द्या माझा फोन आणि जाऊन बसा तिकडं.
अहो तिचा फोन तरी म्हटलं फोन का उचलत नाहीये?
तुला मोठी चूक केली बरं का, लय त्रास दिलेला आहे तुम्हाला.
काय नवरा, मला एक समजत नाही, तुला फोनवर बोलायचंच आहे ना तर मग ते गेल्यावर तू बोलायचंस ना.
काय नालायक माणूस आहे का हा? अगं तो 24 तास माझ्या पाशीच असतो, मग कसं बोलू मी?
हा
हा तुला कळत कसं नाही त्या गोष्टी? अगं मला ना ह्या माणसाचा खरंच लय वैताग आलाय बरं का मम्मी, आता मी लय वैतागली. मी माझ्या मित्राशी बोलू, मैत्रिणीशी बोलू, ह्या माणसाला काय करायचंय?
पण मला एक कळत नाही, तुला कुणाशी बोलायचं तू तू बोल, काहीच प्रॉब्लेम नाही, पण मग व्हिडिओ कॉल कशाला करते? त्याचं तेच तर म्हणणं आहे की ही व्हिडिओ कॉल करते म्हणून.
अगं मग केलं तर काय झालं? मित्र आहेत, त्यांना बघू नाही वाटत का मला?
मला सगळं मान्य आहे, पण कुठून तरी हे चुकीचंच आहे ना पूर्वा. मी जाईव पण प्रत्येक वेळेला बोलते ह्याचा अर्थ असं नाही की मी तुझी बाजू घेते.
म्हणून मी तुला पहिलंच बोलली होते, मला लव्ह मॅरेज करून दे, हे असं अरेंज मॅरेज नसतं टिकत ग.
म्हणजे तू अजून वाया गेली असतेस है ना लव्ह मॅरेज केल्यावरती. उलट तो चांगला आहे, तो मला सांगतो तरी की ही अशी नाही अशी अशी वागते, चुकलं त्याचं पण काहीच नाहीये ना पूर्वा.
बरं जाऊन दे, तू इथं आली आहे ना त्यांची साईड घ्यायला आली तर त्यांचीच साईड घेत बस.
मी कधीच त्यांची साईड घेतली नाही, तुलाही चांगल्या प्रकारे माहिती आहे. पण कुठेतरी अयोग्य आहे हे, तर तू पण सुधारायला हवं. तुझ्या नवऱ्याला जर त्या गोष्टी जर नाही आवडत आहे तर तू करू नकोस ना. अरे फोनवर बोल, चॅटिंगवर बोल, व्हिडिओ कॉल करणं म्हणजे तुला तरी चांगलं वाटतं का?
बरं ठीक आहे, नाही करत, चल जेवायला. बरं तू पण आता डोकं नको खाऊ, आले आले माझं, चल जेवायला, तुला जेवायला वाढते.
तुझा बाप पण येणार होता. तुझ्या बापाने जरी सगळं ऐकलं असतं ना तर तुझी त्याची बरोबर तुझी खरडपट्टी काढली असती त्याने.
हा सगळंच येऊन मलाच बोला.
हे काय, हे उघडच ठेवलंस काय भाताचं?
बस तू.
हम्म.
काय करावं काय माहित भाऊ. हिला किती वेळेस समजून सांगितलं मी, असं वागू नको, नको करू असं. हा, कोणत्या माणसासंग बोलती, काय करती, काय बोल लफडं, डोक्याला वैताग झालाय. आता हे मामीला समजून सांगितलं, मामीला काही कळाना. हा हा, मामाला सांगतो फोन करून, मामाला बोलून घेतो, त्यांच्या कानावर घातलं पाहिजे. हॅलो मामा, घरी या बरं तुम्ही. नाही नाही, मामी आले आहेत, तुम्ही या बरं. अहो थोडं काम आहे, लवकर या. कुठं तुम्ही येऊ राहिले का? हा हा, रस्ते नाही का, या या लवकर या. हा हा, ठीक आहे ठीक आहे. बरं झालं मामा इकडेच येऊ राहिले तर त्याला सगळं सांगूनच टाकतो, काय होईन ते होईन. किती दिवस सहन करू मी असं राहू.
राम राम जावाई.
राम राम.
लय अर्जंट फोन केला.
हा, थोडं महत्वाचं काम आहे, तुम्ही येत होते का इकडंच?
काय हो? हा निघालो होतो म्हटलं आता तुमची सासूबाई इकडे आली.
हा,
म्हटलं ते मग चला आपण जाऊन येऊ. काय फोन केला अर्जंट?
आता तुम्हाला कसं सांगावं काय कळाना मला.
काय म्हणजे?
हे बघा, मी ना तिला 2-3 वेळेस समजून सांगितलं, मित्रासोबत बोलू नको बोलू नको. ते कॉलेजचे मित्र फोन करती, व्हिडिओ कॉल काय, चॅटिंग काय.
हा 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 हा.
आता ते लग्नाच्या आधीचे मित्र होते ना, लग्न झाल्यानंतर कशाला बोलावं बरं.
हा हा
बरं ते जाऊ द्या, मित्रासोबत बोलणार जाईना.
हा.
पण आज आहे ना, मी डायरेक्ट एका माणसासोबत बोलताना बघितलं.
हा.
ही डायरेक्ट त्याला काय म्हणती, माझा लय जीव आहे तुझ्यात आणि नवरा घरी असतो, सारखे सारखे फोन नको करीत जाऊ.
हा.
अहो म्हणजे याच्यावरून काय समजायचं माणसानी? हा, तिचं कुठंतरी लपड आहे. तुम्हाला राग काय ना माझा बोलण्याचा?
नाही नाही जावे काय होते माहिती आहे का बघा, तर म्हणजे असं नका करू तुम्ही काही त्यांच्यावर शितोडी ओढू तिच्यावर.
अहो मी काय म्हणतोय, मी एवढे दिवस समजून घेतलं ना.
हा.
अहो पण आज मी ऐकलंय, हा फोन चालू आता,
बरं थांब, मला महापुरीला बोलू दे, थांबा.
बोला बरं त्यांना.
ए पूर्वा, पूर्वा,
काय झालं ओरडायला?
ए पूर्वाला बोलाव का इकडं.
कधी आलात तुम्ही?
मी आता झालं 5 एक मिनिटं झाले.
हो का?
काय आहे, पाहुणा काय सांगतोय, काय बोलतोय, तिला बोला बाहेर बाहेर.
पण मी आता
बाबा तुम्ही तुम्ही कधी आले?
हा काय बाई? आता आलं, 5 मिनिटं झाले.
आणि का
पाहुण्याने फोन केलता ना.
तुम्ही का फोन केलता?
तू खाली बस, तुला सांगतो मी.
अहो पण काय झालं एवढं तुम्हाला भडकायला?
अहो मामी काय झालं म्हणजे, हे बघा मी आज तुमच्या कानावर घातलं ही गोष्ट, पण हे कधीपासून चालू आहे माहितीये का तुम्हाला?
पण मी बोलले ना तिला.
अहो तसा विषय नाहीये, 6 महिने झाले, 6 महिने ही चॅटिंग काय करती, व्हिडिओ कॉल काय करती, हा मित्रासोबत काय बोलती.
अहो पण तुमच्या पोटात का दुखतंय?
एक मिनिट,
अगं तू धोका देते मला, मी तेच सांगतोय, तुझं काहीतरी लपड आहे, तू कबूल का करत नाहीये?
6 महिने
मला वाटतं माझं नाही तुमचंच बाहेर लपडा असेल म्हणून तुम्ही माझ्या अंगावर लोटताय.
अगं मी आता ऐकलंय, उलट बोलू नको, माझं काय नाहीये. हा
बरं काय पाहुणा काय म्हणते पूर्वा काय आहे?
अहो बाबा मित्रांसोबत वगैरे बोलत असते, कधीच्या काळात त्यांनी व्हिडिओ कॉल केला तर काय झालं?
मी तुझ्या ते कानफडीत देईल, समजलं ना नालायक? काय बोलताय ते 6 महिने चाललंय म्हणून?
मला कळत नाही का मित्रासोबत काय बोलणं असतं?
हा
तू काय म्हटली, माझं लय जीव आहे.
काय चाललंय तुझं? काय चाललंय मला सांग, काय चाललंय, काय चाललंय मला सांग.
अगं आई,
हा ते असे भडकतील का मला सांग? मला माहिती आहे बापू काय आणि कसे ते, समजलं ना?
माझा माझा लय जीव आहे म्हणे तुमच्यात. कोण आहे तो?
हे काय आहे हे? देऊ का एक ठेवून देऊ? हा सांग पहिले कोण आहे,
अगं आई पण
आणि हे बघ एक मिनिट, मारू नका, मारू नका तिला.
सांग पहिले कोण आहे, कोण आहे, काय चाललंय?
हे बघा प्रेमाने सॉल्व्ह करू आपण. तुला जर माझ्यासोबत नसेल राहायचं, तुला कोणी जर आवडत असेल, एक काम कर, आपण घटस्फोट घेऊ. मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
हा चाल, मला पण नाही राहायचंय तुमच्यासोबत,
अहो बोला ना काय, तुम्ही पण काय शांत बसले?
बघितलं का,
मला नाही राहायचंय त्यांच्यासोबत.
ए तेल काढा खाली, समजलं ना?
त्या माणसासोबत राहायचं असेल तुला, जा.
हा मला राहायचंच आहे.
अरे तो कोण कुठला
मग तुला तुला आवडत होतं, मग मला लग्न करायला काय लावलंय तिची?
मी लावलं, तुम्ही माझं बळजबरी लग्न लावून दिले.
हा? काय खर्च करायला लावला तो?
बळजबरी लावून ते मग आम्ही तो चांगला विचार केला की वाईट विचार केला मला सांग बघू.
हा
हा
मला लव्ह मॅरेज करायचं होतं, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, दिलं माझं लव्ह मॅरेज करून, मला ह्यांच्या गळ्यात घातलं तुम्ही. माझं ह्या माणसावर बिलकुल प्रेम नाहीये.
अरे अरे पण व्हिडिओ कॉल वरती समोरचा माणूस काय आहे, कसा आहे, कसा राहतो, कुठे राहतो, काय करतो, तुला काय माहिती आहे का? असं कसं
अहो तिला सगळं माहितीये, त्याच्यासोबत चालू आहे तिचं, तुम्हाला समजतंय का?
हा सगळं माहितीये.
ती म्हटली ना आता लव्ह मॅरेज करून द्यायचं, तिला कबूल केलंय मामी.
म्हणजे आता लव्ह मॅरेज करून शकतो मला? हा
अगं तुला काही लाज वाटते की नाही? हे अशी वागलीस ना तू, अशी अशी घाणेरड्यामध्ये.
अगं मी तर उलट चांगली वागले, बाकीच्या बाया बघ कधीच पळून गेल्यात. हा मी तर पळून तर नाही
तू
अरे पण त्यांनी शेण खाल्लं म्हणून तू शेण खाणार का मला सांग?
गेले ना.
ते बोले विहिरीमध्ये उडी मारतो, तू मारणार आहेस का मला सांग?
हा म्हणून तर मी तशी नाही वागत आहे ना, वेगळी वागते, तरी पण तुम्हाला प्रॉब्लेम आहे.
काय काय वेगळं आहे
आई ग,
किती किती चुकीचं, किती चुकीचं,
म्हणजे तुला
आई,
किती चुकीचं आहे हा.
वाईट बाया दिसतात, चांगल्या बाया नाही दिसत का?
मला बाकीच्यांबद्दल काही बोलायचं नाही, समजलं ना?
हा
समाजामध्ये राहायचं असेल ना तर धरून चालावं लागतं एकमेकांना, हे अशी फालतूगिरी करून चालवावं लागत नाही, समजलं ना?
अगं पण माझं प्रेमच नाही तर मी कसं काय राहील, तू सांग मला.
प्रेम लग्नानंतर पण होतं पूर्व, समजलं ना? तू त्या नजरेने बघायला पाहिजे त्यांना.
एक काम करा, तिला घेऊन जा, मी घटस्फोट घेणार आहे, तुम्ही घेऊन जा.
ऐका ना जाई बापू, ऐका ना, असं करू नका.
हा मी या हिच्या सोबत राहू शकत नाहीये, तिचा बाहेर लपड आहे, ती शेण खातीये, मी का राहू?
काय चाललंय?
जा तुम्ही, काय करायचं नाही मला, तुम्ही घेऊन जा.
ए काय करायचं पुरी, काय करायचं बोल पटकन.
अहो तुमचं काय डोकं फिरलंय का?
काय?
हा असं जाऊ आपल्याला भेटणार नाही.
बरोबर आहे ना, आता कोणता पाहुणा आता आपली पोर झाली बघा काय. हा
कोण कोण सहन करणार आहे कोणता नवरा?
मग
हे बघ पूर्वा, जे झालं ना त्याची तू माफी माग त्यांच्याकडे, चांगले आहेत ते माफ करतील. पण लोक करतात म्हणून आपण करायचं हा कुठला नियम आहे मला सांग? म्हणजे त्यांनी काही केलं म्हणजे आपण करायचं असतं का?
अगं आई, मला पण काय करायला चांगलं नाही वाटत आहे, पण नाही झालं माझं ह्यांच्यासोबत प्रेम, तर मग काय करू मी?
आणि हे बघ, जोपर्यंत तरुण आहेस ना तोपर्यंतच तुझी सगळे लोक तुझ्याशी प्रेमाने गोड गोड बोलतील, नंतर कोणी कुणाचं नसतं, नंतर नवराच आपला उपयोगीला येतो, समजलं ना?
बरं जाऊ दे. ए ए चेंपी जाऊ दे.
तशी वावत जाऊ नकोस.
पोर म्हणली होती मला, मला लव्ह मॅरेज करायचं होतं मित्राबरोबर, पण आपण काही होऊन दिलं नाही म्हणून हा पाहुणा पाहिला. हा जाऊ दे.
पाहुणा चांगलाच आहे ना.
नाही नाही, माझी चूक आहे, माझी चूक आहे, मी लग्न केलं हिच्या सोबत.
कारण कसं आहे, पोर आपली उभी वळून जाईल इकडं. हा
हे बघा मला मान्य नाही, तुम्ही मुलीची बाजू घेऊ नका, समजलं ना?
नाही नाही जाऊ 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 चल. ते जाऊ दे, पाहुण्याला काय ते करते निष्कारण काय झालं कमी जास्त तर तिच्या मित्र मित्र जर आले घरी मारहाण केली पाहुण्याला मग.
काय जाऊ दे,
अहो आता ते हा म्हणल, पण उद्या पळून गेली तर माझं, हा उद्या पळून गेली, उद्या पळून गेली मग
मग आपण विचारतो त्याला त्या पाहुण्याला.
ठीक आहे.
काय करू मी?
एक काम कर, तुला तुझं काय करायचं ते कर. माझ्या घरची दरवाजा तुला कायमची बंद आहे. माझ्या घरी तू यायचं नाही. तुला जो आवडतो ना तू त्याच्या जाऊन मागे राहा, त्याच्या मागे तुला काय खायचं ते खा, जे काय शेण खायचं ते.
हा आणि या घरात पण नाही राहायचं, आणि ह्या घरात पण नाही राहायचं माझ्या.
आमच्या घरी यायचं नाही पण, ठीक आहे? आमच्या घरी नाही यायचं. चला,
निघ तू.
अगं आई,
मला नाही, आमच्या घरी यायचं नाही, समजलं ना?
अगं थांब ए, तशी मग पोरीला ठेवते का इकडं?
पोरीला तुम्ही ना तिचे फालतू लाड करू नका, समजलं ना?
हा राहू दे.
अगं आई, आई
हा तुला असं वाटतं ना की तुला बाहेरचं जग तुला गोड वाटतंय, तुला आपली माणसं नको आहेत ना, तर तू त्या बाहेरच्या जगासोबत राहा, समजलं ना?
नको, मला नाही राहायचंय, सॉरी चुकले मी. अगं खरंच खरंच चुकले.
काय कमी त्यांच्यात मला सांग बघू. आणि तुला काय मिळतं प्रत्येक वेळेला व्हिडिओ कॉल करून?
आता एवढा सोन्यासारखा पोरगा पाहू दिलाय तुला, पोरगा तुला पटायला पाहिजे, आई बाबाच नाव खाली करते काय? हा
अहो बाबा खरंच चुकले, मी माफी मागते. हे बघा खरंच माझं प्रेम नाही झालं म्हणून मी हे बाहेर करत होते, पण आता मी प्रयत्न करेन त्यांना समजून घ्यायचा.
हे बघ तू बाहेर
आणि माझं प्रेम होतं तुझ्यावर, पण आता ते प्रेम सुद्धा कमी झालेलं आहे तुझ्या अशा वागण्यानी.
ऐका ना, जाऊ ऐका ना, तुम्ही असं डोक्यामध्ये राग घालू नका, तुम्ही थोडं शांत व्हा. पोरगी चांगली आहे माझी. हे बघ पूर्वा, प्रेम नंतर होईल. तू त्या दृष्टिकोनातून त्यांना बघ जसं तू बाहेर बघतेस. तू प्रेमाच्या नजरेने जर त्यांना बघितलं तर प्रेम होणारच ना.
कोण कोण मित्र आहे तवाले?
हा.
तो विषय जाऊ देत ना आता.
बरं जाऊ दे, किती मित्र आहे तवाले?
5-6 आहेत.
काय
5-6 एवढे का आला?
अहो आता कॉलेजचे फ्रेंड आहेत ना, मी काय करू?
मग एखादा मित्र साहजिक आहे ना, का 5-6 जण लागत एवढे?
ऐका ना, तुम्ही का तो विषय उकरू?
त्यांचे नंबर लगेच डिलीट मार, नाही तर ब्लॅकलिस्ट टाकून दे.
हे बघ तू नंबर चेंज कर
हा मी लगेच करतो.
हा
हे बघा, एक काम करा, मला राहायचं नाही तिच्या सोबत, तिला घेऊन जा, ती तसं वागणारच आहे.
पहिले, समजलं?
अहो ऐका ना,
आपण नंबर चेंज करूया. ऐका, तुम्ही डोक्यात नका राग घालू, ऐका, शांत व्हा.
ऐका ना, मी खरंच आता तसं खरंच नाही करणार काय, मी खोटं नाही बोलत आहे तुमच्यासोबत. माहिती मी चुकले, मी मान्य करते, पण खरं सांगते हो, मला ना तुमच्या बाबतीत असं प्रेम नाही झालं, पण आता मी खरंच प्रयत्न करेन की तुम्हाला समजून घ्यायचं.
हा,
मी इथून पुढे खरंच नाही चुकणार आणि इथून पुढे मी कोणत्या मित्राशी बोलणार नाही. वाटलंच तर माझा फोन तुम्ही ठेवा.
तिला ह्यावेळी तुम्ही माफ करा जाऊ बापू, ह्यावेळी तिला माफ करा, ती पुन्हा असं नाही करणार.
आणि हे बघ, असं वागली ना मी खरंच घटस्फोट ना.
आणि खरंच नाही नाही, खरंच नाही असं वागणार. आणि मी तुम्हाला खूप उलट बोलले, मला खरंच माफ करा. मी हात जोडून तुमची माफी मागते.
हे बघ पूर्वा, हे खरं प्रेम आहे, समजलं ना? हे खरं प्रेम आहे. एवढं होऊन सुद्धा त्यांनी तुला माफ केलंय. हे प्रेम, ह्याला प्रेम म्हणतात, समजलं ना? नाही तर दुसरा कुठला असता त्यांनी तुला सोडून दिली असती. त्यांचं खूप प्रेम आहे तुझ्यावरती, तू पण प्रेम कर, सुखात राहशील.
आणि हे बघ, तुला राहायचं असेल माझ्यासोबत तर फोन वापरायचा नाही, फोन देऊन टाक.
हा चालेल.
आत्ताच देऊन टाक, आत्ताच घ्या जावे बापू.
हा समजलं? कोणासोबत बोलायचं नाही, काही नाही. हा, आणि फोन घ्यायचा पण नाही, कळलं का?
ठीक आहे, आता तुम्ही प्रेमाने राहा, गुन्हा गोविंदाने राहा.
पाहुणे सगळं डोक्यात काढून टाका.
आम्ही निघतो आता.
आता आम्ही सांगितले पुरीला, जर कोणाचे फोन आले हा मग पाय.
तुला शेवटचा चान्स हा,
हा नाही, इथून पुढे नाही चुकणार मी.
आणि तुम्ही पण आता शांत राहा, आम्ही येतो. चला.
मी माफ केलेलं आहे तुला.
मस्त आनंदाने राहा दोघे पण आता व्यवस्थित. आमच्या कानावर येऊन त्याचा कामा नाही परत.
हा, आणि मला पण असं पुन्हा काय ऐकायला भेटलं ना पूर्वा, लक्षात ठेव, मी समजून जाईन की मला मुलगीच नव्हती म्हणून.
बरं चला येऊ का? जावई सांभाळा व्यवस्थित.
आई असं नको बोलू.
ए पुरी येऊ का आता आम्ही?
हा.
आणि राहा व्यवस्थित. ए चाल काय अवदाशी.
लक्षात ठेव.
अहो सॉरी, खरंच चुकले मी. इथून पुढे नाही अशी माझ्याकडून चूक होणार कधीच.
हे बघ, माझ्या जागेवर दुसरा असताना कधीच सोडून दिलं असतं, पण मी तुला माफ केलं कारण माझं खरं प्रेम आहे तुझ्यावर. पण असं वागू नको बरं का पुन्हा.
नाही, कधीच नाही वागणार मी तुमच्यासोबत असं. चला जेवायला.
चल.